सोशल मीडियामुळं जग जवळ आलं असलं तरी कोवळ्या वयातील मुलांवर अनिष्ट परिणाम देखील होत असल्याचं स्पष्ट झालंय. सोशल मीडियामुळं अल्पवयीन मुलांचं भवितव्य संकटात देखील आलंय. मैत्रीच्या नावाखाली मुलींची फसवणूक करणं, व्हर्च्युअल पद्धतीनं लैंगिक अत्याचार करणं, डिजिटल अरेस्ट यांसारख्या गोष्टींमध्ये प्रचंड वाढ देखील झाली आहे. त्यामुळं 18 वर्षांखालील मुलांना आता सोशल मीडिया वापरताना कडक निर्बंध लावावे लागणार आहेत. याच कारणानं पालकांच्या संमतीनंच मुलांनी सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे असं धोरण आता केंद्र सरकारनं जारी केलं आहे. लोकांच्या माहितीसाठी याचा मसुदा mygov.in या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आला आहे. पुढील 1.5 महिन्यात म्हणजे 18 फेब्रुवारी 2025पर्यंत जनतेनं यावर सूचना आणि आक्षेप नोंदवावेत असं आवाहन केंद्र सरकारनं केलं आहे. चला थोडक्यात जाणून घेऊया काय आहे या मसुद्यात. भारतातील 18 वर्षांखालील मुलांना सोशल मीडियावर खातं उघडण्यासाठी आता त्यांच्या पालकांची संमती घ्यावी लागणार आहे. यासाठी केंद्र सरकारनं Digital Personal Data Protection Act अर्थात DPDP 2023 अंतर्गत विशिष्ट नियमांचा मसुदा तयार केला आहे. हा मसुदा शुक्रवार 3 जानेवारी 2025 रोजी संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आला आहे. या संकेतस्थळावर जाऊन लोक त्यांच्या हरकती आणि मतं नोंदवू शकतात आणि या मसुद्याबाबत सूचनाही देऊ शकतात. 18 फेब्रुवारी 2025पर्यंत जनतेनं आपल्या सूचना नोंदवाव्यात असं आवाहन केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं केलं आहे. या नियमांमध्ये अल्पवयीन मुलांची सोशल मीडिया खाती तयार करण्यासाठी पालकांची संमती अनिवार्य असावी असं नमूद करण्यात आलं आहे. ही संमती देणारी व्यक्ती मुलांचे पालकच आहेत याचा पुरावा देखील जोडावा लागणार आहे. सोशल मीडिया कंपन्यांनी त्या पुराव्याची पडताळणी करणं अनिवार्य राहणार आहे. सोशल मीडिया कंपन्या नागरिकांचा वैयक्तिक डेटा भारताबाहेर नेऊ शकणार नाहीत. काही कायदेशीररित्या स्वीकार्य प्रकरणांमध्येच डेटा देशाबाहेर नेण्याची परवानगी राहील असं या मसुद्यात नमूद करण्यात आले. तुम्हालाही या नियमांवर काही सूचना करायची असल्यास mygov.in या संकेतस्थळावर त्याची नोंद करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.